ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
निवडणुका जिंकायची आम्हाला बिलकुल भीती नाही. आमच्याकडून अनेकांनी निवडणुका कशा जिंकायच्या यश हे शिकलेले आहेत. आज तीच मंडळी ज्यांच्याकडे काही बोलायला नाही ते आमच्यावर टीका करत फिरतायत. मी नेहमी आमच्या इथे काही पत्रकार बंधू असतील त्यांना माहिती आहे की मला माझ्यावर टीका करणं खूप आवडतं, कारण मला जर कोणी मोठं केलं असेल तर या टीकाकारांनी मोठं केलंय. अण्णांची दखल घ्यायला त्या अंबरनाथमध्ये वारंवार कोणाला तरी पाठवावं लागतंय. वाळेकर कुटुंबाने इथे अंबरनाथमध्ये काय केलंय, वाळेकर फक्त आता वाळेकर कुटुंब नाही राहिलं. रेड्डी साहेब, उल्हासनगरला डुप्लिकेट माल पण बनतो, तसा इथे एक डुप्लिकेट माल तयार झालेला आहे. आमच्या माता भगिनींना चांगलं माहिती आहे, आमचे सगळे पुरुष बंधूंना माहिती आहे, 40-45 वर्ष काय संघर्ष केलाय. आमचे हुतात्मे यांनी रक्त सांडलंय. आम्ही कुठेही गप्प बसलो नाही, अंबरनाथकरांची सेवा करत राहिलो. गेली 25-30 वर्ष आमच्या वंदनीय शिवसेना प्रमुखांनी सांगितल्यामुळे 80% समाजकारण आणि 20% राजकारण करत आलो. एकूण एक कामं करण्याचा प्रयत्न केला. नव्हे तर मागच्या 10 वर्षामध्ये सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, हा एकच चौक आहे की खासदार खासदार होण्यापूर्वी अंबरनाथमध्ये आले होते, त्यांना तिकीटही मिळालं नव्हतं तोपर्यंत. आम्हाला शिंदे साहेबांनी सांगितलं की श्रीकांत अंबरनाथमध्ये येतोय. आमच्या ह्याच माता भगिनींनी गावदेवी मंदिरापासून त्यांच्या ओवाळण्या केल्या, त्यांना या चौकात आणलं आणि इथे खूप मोठा सत्कार केला. मला शिंदे साहेबांचा फोन आला, अरे बोले या तर निवडणुकी नंतरचा विषय होता, तो तुम्ही आधीच पूर्ण केला. आणि त्यानंतर आमच्या खासदारांना त्या अंबरनाथकरांनी भरभरून प्रेम केलं. पण शिंदे साहेबांनी पाठवलेला डॉक्टर तो कधी इंजिनियर झाला, कधी आर्किटेक्ट झाला, कधी इंटेरियर डिझायनर झाला हे आम्हाला कळलंच नाही. त्यांनी यायचं नाट्यगृह असं नाही असं पाहिजे, ही नगरपालिकेची इमारत अशा प्रकारची पाहिजे, UPSC MPSC भवन पाहिजे, असे अनेक प्रोजेक्ट. एक आपल्या नेताजी मार्केट सगळ्यात जास्त कामं जर अंबरनाथमध्ये झाली असतील तर ती अंबरनाथ पश्चिमेकडे झाली. नेताजी मार्केटमध्ये जवळजवळ 50 कोटी रुपये खर्च करून इंडोर स्टेडियम होत आहे. अंबरनाथमध्ये मेडिकल कॉलेज आलंय. चिंचपाड्यामध्ये 1 लाख पुस्तकं असलेली लायब्ररी आहे, इथून जवळच आहे, हाकेच्या अंतरावर. असे अनेक मोठे प्रोजेक्ट अंबरनाथ नगरपालिका तुम्ही पाहिली, जर बाहेरून जाताना बघत असाल, एवढी सुंदर वास्तू ठाणे जिल्ह्यात कुठे नसेल अशी नगरपालिका अंबरनाथमध्ये झाली. आणि त्या नगरपालिकेची निवडणूक येत्या 2 तारखेला आहे. मला खात्री आहे, मला अभिमान आहे माझ्या अंबरनाथच्या मतदारांवर, आमच्या नागरिकांवर, आमच्या माता भगिनींवर की होय, आम्ही केलेली कामं तुम्ही कदापि विसरलात नाही, तुम्ही आम्हाला नेहमी आशीर्वादच दिलेला आहे. आणि म्हणून आम्ही किती संघर्ष करायची वेळ आली तरी नागरिकांना विसरत नाही. मग ते फराळाचं साहित्य असो, वह्या वाटप असो, छत्र्या वाटप असो, असे अनेक कार्यक्रम आम्ही सगळ्यांनी केले आतापर्यंत. परंतु ही निवडणूक जरा वेगळी आहे. ज्या निवडणुकीत आम्हाला वाटायचं की युती होईल, परंतु काही जणांना खूप घाई झाली होती युती करायच्या आधी आणि त्यांनी उमेदवार घोषित केला. परंतु त्या उमेदवाराच्या घरच्यांनी, मला उमेदवाराबाबत कधीही काही बोलायचं नाही, संविधानाने सर्वांना अधिकार दिलेला आहे. कालच संविधान दिन होता निवडणूक लढवण्याचा, परंतु ज्या व्यक्तीला शिवसेनेने नगराध्यक्ष केलं, किती पक्ष फिरून आले होते. काल त्यांनी आमचे दीपक पवार यांनी एक माहिती दिली पत्रकारांना की गोव्यामध्ये त्यांच्यावर एक 420चा गुन्हा दाखल झालाय.
सन्माननीय जिल्हा प्रमुख लांडगे साहेब आणि सन्माननीय आमच्या भगिनी फायर ब्रँड ज्योतिताई वाघमारे या देखील मंचावर उपस्थित होत आहेत. सगळ्यांनी कडकडून टाळ्या वाजवून त्यांचा
एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत सर्वांसाठी.
जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. त्यांच्या वाणीने आता त्या सगळ्यांना सांगतीलच की या अंबरनाथमध्ये ज्योतिताई, आपलं स्वागत आहे अंबरनाथमध्ये. ज्या अंबरनाथमध्ये आताच मी सांगत होतो, ज्यांना ज्यांना आम्ही मोठे केले, ज्यांच्या मुलाला त्यांच्या घरापाशी निवडून आणता आलं नाही, आमच्या या भागामध्ये हातीवरून साखर वाटली तरी देखील लोकांनी त्यांना पाडल्याशिवाय राहिले नाहीत. अशी लोक आमच्यावर टीका करतायत. किती पक्ष फिरून आले तुम्ही? आमच्या एका लहानशा कार्यकर्त्याला त्यांनी सांगितलं की तुमच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झालाय, तुमच्यावर गुन्हा दाखल झालाय, तर त्यांनी सांगितलं की पाळलेला कुत्रा आहे, पाळलेला एक श्वान आहे. अहो, तो कुत्रा पण पाळल्यावर प्रामाणिक राहतो. तुम्ही एकाही पक्षाच्या सोबत प्रामाणिक नाही राहिला. किती पक्ष बदलले? या शिवसेनेने मी माझं नगराध्यक्ष पद तुम्हाला दिलं, जनतेतून तुम्हाला निवडून आणलं, परंतु तुम्हाला 2.5 वर्षात काम करता आलं नाही. कदाचित तुम्ही कामामध्ये अशिक्षित असाल किंवा तुम्ही भ्रष्टाचार केला असाल, म्हणून वंदनीय शिवसेना प्रमुखांनी पार्श्वभागावर लाथ मारून तुमचा राजीनामा घेतलेला आहे. हेही लोकांना सांगा की तो राजीनामा का घेतला होता 2.5 वर्षातच. 5 वर्ष लोकांनी निवडून दिलेल्या व्यक्तीचा 2.5 वर्षात राजीनामा का घेतला? आणि या अंबरनाथकरांना जे आमचे खासदार आमचे एकनाथ शिंदे साहेब यांनी भरभरून आशीर्वाद दिलाय, भरभरून निधी दिलाय, अंबरनाथचा कायापालट केलाय. अंबरनाथला 95% रस्ते कॉन्क्रीटचे झाले, अनेक कामं चांगली मोठी मोठी झाली. माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं बारीक लक्ष अंबरनाथवर आहे आणि म्हणून मला खात्री आहे की येणाऱ्या 3 तारखेला आपल्याला अंबरनाथमध्ये बाकी सर्व ठिकाणी 3 वेळा धनुष्यबाणाचं बटन दाबायचं आहे, परंतु एक ठिकाणी 4 नंबर पॅनलमध्ये 4 वेळा धनुष्यबाणाचं बटन दाबायचं आहे. एका मशीनमध्ये नगराध्यक्ष पदासाठी मनिषा वाळेकर यांचं नाव काय मी तुम्हाला नवीन सांगायला नको. या अंबरनाथकरांना प्रत्येकाला, प्रत्येक कुटुंबात, प्रत्येक जाती धर्मात, लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत जे नाव माहिती आहे त्या नावापुढे धनुष्यबाणाचं बटन दाबून पुन्हा एकदा त्या नगरपालिकेमध्ये तुम्हाला पाठवायचं आहे. त्याकरता कुठल्याही आमिषाला बळी न पडता, कुठल्याही खोट्या प्रचाराला बळी न पडता, काही खोटे लोक सुद्धा तुमच्याकडं येतील आणि सांगतील, कुठल्याही गोष्टीला बळी न पडता 2 तारखेला 3 वेळा धनुष्यबाणाचं बटन दाबायचं आहे आणि 4 नंबर पॅनलमध्ये 4 वेळा धनुष्यबाणाचं बटन दाबायचं आहे. आमची सगळी मंडळी तिकडं 8 नंबरला राजेंद्र वाळेकर, रवी करंदुरे, आमच्या या सगळ्या भगिनी, गेजगे मॅडम, आमच्या सगळ्या जणी, सगळे पुरुष मंडळी ज्या ज्या प्रभागामध्ये उभे आहेत तुम्ही त्यांचं नाव वाचू नका, त्यांना त्यांचं काही करू नका, फक्त आणि फक्त धनुष्यबाणाचं बटन त्या मशीनमध्ये शोधा आणि त्याच्या पुढचं बटन दाबून शिवसेनेला भरभरून मताने निवडून द्या आणि आमचे शिंदे साहेबांना आम्ही दाखवून देऊ, आम्ही आश्वासन देऊ की होय, अंबरनाथची शिवसेना पूर्णपणे अंबरनाथकर नागरिक शिवसेनेच्या पाठीशी आहेत. आता लवकरच वाघमारेताई आपल्याला आहेत, त्यांचं भाषण खूप चांगल्या पद्धतीचं आपल्याला ऐकायचं आहे. ज्यांनी या महाराष्ट्रभर शिवसेनेचा झेंडावा माननीय शिंदे साहेबांची बाजू कशा प्रकारे चांगली आहे सगळं सांगत फिरल्यात, त्या वाघमारेताईंचं भाषण ऐकण्यासाठी आपण सगळे जमलेले आहात. माझं, मनीषा, आमच्या राजू यांची भाषणं तुम्ही नेहमी ऐकता, आमच्या सोबत आहेत, आमच्या कुटुंबासोबत आहेत. आम्ही केलेली सर्व कामं तुम्हाला माहिती आहेत. 26 मंदिरांचा जीर्णोद्धार असो, 13 लोकांना घरं बांधून देण्याचा असेल, आरोग्य शिबिरं असतील, आरोग्य हॉस्पिटल असेल, गावदेवी मंदिरापाशी आपण लवकरच डायलिसिस सेंटर चालू करणार आहे, ब्लड बँक चालू करणार आहे, 10 रुपयातलं जेवण आपलं आहे, शिवजयंती, दहीहंडी, नवरात्र उत्सव, पतंग महोत्सव, रंगपंचमी, काय काय नाही आपण सांगायला विसरू एवढी कामं आपण करता आणि त्यात तुम्ही सहभागी होता म्हणून ते कामं होतात. आणि माझ्या पाठीशी नेहमी आमचे सगळे शिवसैनिक, महिला आघाडी आणि युवा सैनिक आहेत, म्हणून मी ही सगळी कामं करून घेतो. तुम्हाला विनंती करतो, येत्या 2 तारखेला धनुष्यबाणाचे 3 बटन आणि एक ठिकाणी 4 बटन दाबून प्रचंड शिवसेनेचे उमेदवार निवडून द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.